मौज-मजा करण्यासाठी मोटारसायकल चोरणाऱ्या चोरट्याला तोफखाना पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून एक लाख नऊ हजार पाचशे रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटारसायकलच्या चोरीचे प्रमाण वाढत असल्याने तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी रेकॉर्डवरील आरोपी चेक करून त्याच्याकडे तपास करून मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार police head constable Ahmad Inamdar, Bhanudas Khedkar, Wasim Pathan व सुमित गवळी हे पेट्रोलिंग करत असताना रेकॉर्डवरील सराईत मोटारसायकल चोर विनोद उर्फ पांड्या कडूबाळ सरकाळे हा तारकपूर ते मिस्किनमळा रोडवर संशयितरित्या मोटारसायकलवर फिरत असताना मिळून आल्याने त्याला थांबवून त्याच्याकडे मोटारसायकलच्या कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्याने काही समाधानकारक उत्तर न दिल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने अहिल्यानगर शहरातून तीन मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, वसीम पठाण, सुमित गवळी यांनी केली आहे.